पुण्यातलं मध्यवर्ती एस टी स्टँड असलेल्या स्वारगेट एस टी स्टँडवरती एस टी बसमध्येच एका महिलेवरती लैंगिक अत्याचार केले जातात. या सगळ्याच्याच नंतर आता संपूर्ण यंत्रणेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. या सगळ्याच प्रकरणामध्ये आता राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या रूपाली पाटील ठोंबरे या सुद्धा आता या सगळ्या प्रकरणात आक्रमक झालेल्या पाहायला मिळतात. त्या स्वतः या ठिकाणी दाखल झालेल्या होत्या आणि त्याचबरोबर जे आगार व्यवस्थापक आहेत त्यांची सुद्धा भेट घ्यायचा त्यांनी प्रयत्न केला. तर या आगार व्यवस्थापकांची भेट घ्यायचा प्रयत्न केला, त्या भेटल्या का आणि पुढे काय झालं?
ही घटना पुणे शहरात हादरवणारी आहे. ती बातमी ऐकून मी आगारमध्ये गेले तर आगारच्या व्यवस्थापन मॅडम सुट्टीवर आहे. ज्यांच्याकडे दुसरीकडे चार्ज आहे त्यांना याची कुठलीही कल्पना नाही, म्हणून स्वारगेट पोलीस स्टेशनला मी माहिती घ्यायला आलेली आहे. पोलिसांना आरोपी आयडेंटिफाय झालेला आहे, लवकरच ते त्याला जेरबंद करतील. परंतु आगार वे विभागामध्ये त्या परिसरामध्ये जी गाडी लागली आहे, सराईत गुन्हेगार येतो कसा काय, ती महिला कशी काय चढते, जर प्रवासी समजा प्रवासी व वाहतूक येते तर इतर प्रवासी चढले नाही, याच्यासाठी सुरक्षा रक्षकांचं लक्ष असणं गरजेचं आहे, व्यवस्थापनांचं लक्ष असणं गरजेचं आहे. त्यांनी जर लक्ष ठेवलं असतं तर ही घटना घडली नसती. घटना घडल्यानंतर पोलीस यंत्रणा आहेतच आहे की आरोपीला पकडणे या गोष्टी, त्याच्यामुळे याला तेवढेच जबाबदार आगार व्यवस्थापन आहे. आगार व्यवस्थापनातील जे कोणी आहेत त्यांना निलंबित करणं गरजेचं आहे.
तर या सगळ्या प्रकरणात जर आपण पाहिलं, अगदी शंभर मीटरवरती पोलीस स्टेशन आहे, पोलिसांची या सगळ्यामध्ये कुठेतरी अपयश आहे असं वाटतं.
आता यापुढे पोलिसांनी सुद्धा आगारमध्ये सुद्धा जाऊन पेट्रोलिंग करणं गर गरजेचं राहणार आहे. आगार परिवहन आहे म्हणल्यानंतर त्यांची जी लोकं असतात त्याच्यामुळे पोलीस बाहेरनं पेट्रोलिंग करून जातात, लक्षात घ्या. आतमध्ये जी शिवाई बस आहे त्याच्यात ती मुलगी जाते किंवा तो मुलगा जो कोणी आरोपी आहे तो जातो, ते का बसतायत हे लक्ष आगारच्या व्यवस्थापनाने ठेवलं पाहिजे, तिथल्या सुरक्षा कर्मचाऱ्यांनी ठेवलं पाहिजे. तुमचं कामच आहे, तुम्ही ज्या खुर्चीवर बसलेला आहात तिथं चोखपणे काम करायचं. त्याच्यामुळं कामान कर्तव्यात कसूर, हलगर्जीपणा म्हणून पहिले आगार सस्पेंड केले पाहिजेत, त्या ती इथली काय यंत्रणा कार्यरत केली पाहिजे सक्षमपणे आणि पुणे पोल आपल्या पोलिसांनी आरोपीला तातडीने अटक करणं गरजेचं आहे.
काही बाकीच्या ज्या आपल्या प्रवासी वाहतूक करणाऱ्या ज्या काही यंत्रणा आहेत, म्हणजे अगदीच मेट्रो असेल किंवा मग पुणे स्टेशन असेल, रेल्वेच्या सगळ्या यंत्रणा असतील, प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी किंवा आत जाण्यासाठी सुद्धा आपल्याला आता एक तिकीट लागतंय, त्यामुळे कुठेतरी सुरक्षितता तिथे निर्माण होते. एस टी स्टँडवर असं काहीच नसतं, त्यामुळे कुणीही येतं आणि काही प्रकार घडतात.
हो, नक्कीच बरोबर आहे तुमचं, पण एस टी स्टँडवर त्याचे सी सी टी व्ही लावणे, तिथले सुरक्षा कर्मचारी असतात ना, ड्रायव्हर्स येतात, कंडक्टर येतात, त्यामुळे ती रेलचेल बोलचाल असते. दिवसा एवढा विषय म्हणजे अत्याचाराचा घडणं म्हणजे होऊ शकत नाही. हा सकाळी साडेपाच वाजता झालेला आहे. म्हणजे जे सगळे साखर झोपेत असतात किंवा कमी कर्मचारी तिथे असतात, त्यांचं काम आहे ना आगारमधल्या लोकांचं तिथे लक्ष देणं की बाबा तुम्ही दो हे दोन चढलेले आहेत प्रवासी, का चढलेत, ही बस जाणार नाही. मला माहिती आहे, आम्ही बसनी प्रवास केलेला आहे. जर चुकीच्या बसमध्ये चढले तर सांगतात ही बस नाही दुसऱ्या बसमध्ये, किंवा ही बसच नाही आहे, ही निघणार नाही आहे दोन तासांनी, अशाही गोष्टी असतात. मग आगारही याला जबाबदार असल्यामुळे आगारांच्या यांच्या यांच्यावरही कारवाई होणं गरजेचं आहे.
नक्कीच, धन्यवाद ताई. आपण बघतोय की या सगळ्या प्रकरणामध्ये आता आगार व्यवस्थापक आहे त्यांचं सुद्धा निलंबन झालं पाहिजे, त्याचबरोबर आगाराची सुरक्षा पाहणारे जे कोणी आहेत त्यांना सुद्धा निलंबित केलं पाहिजे आणि एक नवीन यंत्रणा कडक पद्धतीने काम करेल अशा पद्धतीची एक यंत्रणा नेमावी अशा पद्धतीची मागणी जी आहे ती रुपाली पाटील ठोंबरे यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. पुण्याहून समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI.